नमस्कार, आज आपण आलेलो आहे श्री अनिलराव गाडे यांच्या शेतामध्ये मायगाव देवी इथे. आणि बघा, यांनी गांडूळ खत आणि रासायनिक खताचा वापर केलेला आहे. बघा, हा जो प्लॉट दिसतो हा प्लॉट आहे गांडूळ खताचा आणि हा प्लॉट आहे रासायनिक खताचा. बघा रिझल्ट बघा. मायगाव देवी इथे आलेलो आहे आज आपण. यांनी घरी गांडूळ खत प्रकल्प केलेला आहे. हा बा फुटवा बघा. चमक आलेली आहे, काळोखी आलेली आहे. याला कोणती कोणी वापरली तुम्ही?
Super phosphate.
Super phosphate आणखीन?
अजून 15-15.
आणि याला काय वापरलं?
गांडूळ.
याला?
हो.
बाकी दुसरं काहीच नाही?
काहीच नाही.
आणखीन ते पप्पांना वापरलं का?
हो, पप्पांना.
बरं बरं, चालू, ओके.